नवऱ्याला बी एक गोष्ट सांगते मी, लोकांची जिरवायच्या नादात नाही आपली जिरवून घेतली ना तर बघा मग. तुम्हाला बी चांगल्या आणि सांगाय गेलं घरला या घरला या का तुम्हाला बी बरंच पुराण चढतंय मग. आ लोकांनी केलं म्हणून आपण करायला जायचं, लोकांच्या पायात आपल्या पायावर धोंडा आणून घ्यायचा. अर्धी क्वार क्वार कुटका घरी आपल्या लेकरा बाळात खावा करावा नाही मी, उगाच नाही त्याच्या नादी लागायचं. ये जाऊ म्हणणारी माझी बी तशीच म्हणली, कशी यांची जिरवती. आता तिला हसू केलं तुम्ही, आ ती जिरवती तुमची, असा ह्याचा अर्थ झाला. कशी म्या जिरवली, कसं म्या घरातनं बाहेर काढलं, आता तिचं ती हसती या. तुम्हाला कधी कळायचं का कळून येड्यागत करताय कुणाटाव, साऱ्या गावाला याड लावणार. बिचारी आता खाऊन पिऊन गेली या, दूध उकळायचं इथंच ठेवलं आणि गेली आता जाऊन झोपली डायरेक्ट लेकरं घेऊन सगळी. चल आणून चल दिदून चल गुडून करून सगळ्यांनी ना मोनू चल बापू चल करून. आणि भाऊ म्हणणारा, भाऊ म्हणणार तर एक शब्दही बोला ना की आमच्या संग. काय भाऊजी सांगा की तुम्ही तरी, तुमचं तर ऐकल भाव, त्यांना तर कुठे एक शब्द बोलायचा आहे. आ माझा भाऊ लाखात हे काय नुसतं म्हणायलाच होता वी. खाते तर का निवांत झोपते जनावर राखते येते खाते झोपते. त्यांना वैशी काळजी नाही का त्यांच्या त्यांच्या भावाची? आ लय भाऊ भाऊ तुम्ही बी एकत्र राहणार होता, कशाला गेला व? नाकावटीतून राहून दावायचं की भाऊ भावाने एकत्र. लोक उद्या जगू द्यायची नाही ती तुमच्या अशा वागल्यानं. जाताय ना जावा अशीच म्हणतेली, बिचारा गुंडाळून जावा म्हणतेली अशीच पाठी बांधून लोकांच्या गावाला. जाणार आहे का तुम्ही? जरा स्वतःचा शानपणा करा. लोक म्हणतील तसंच नाचायचं बी आपण. काय बी म्हणतेली ती उद्याच्याला. आणि खाऊ नका शान खावा, खायचा आहे शान मग बी. जरा उईसा तरी कळू पण नाही येऊ देवा तुम्हाला तरी. बाकीची येड्यागत करते ती करते ती, तुम्ही तर शान आता मला, तुम्ही तर शान त्या येड्याच्या वरच करायला लागला का? माणूस इथं येडा म्हणून बोंबालतंय काय? काय येड लागलंय मला? हा उईसा कळूपणा यावा उईसा. माणसाला टेन्शन टेन्शन द्यावं किती, ह्यानं एकीकून द्यायचं त्यानं एकीकून द्यायचं. अहो कामाला जीव हाय का नाही? हाय त्यातली बी निम्मी ठेवू नका मला, म्हणजे जाते ती उद्यात लाकडं माझी गोळा होऊन. काय म्हणावं काय मग मी आता? माझा जीव खायचा ठरवलाय सगळ्यांनी. हिला टेन्शन द्यायचं, पाठदिशी हिला घालवायची.
नाहीतर काय बोलू मी अजून मग? माझ्या बोलण्याचं वाटलं अजून कौतिक. कशी बोलते बघा ही म्हणतेली. बोलायला काय उरलंच नाही आता, तर काय बोलू? नवऱ्याला पाणी लावलं नवरा तसा, जावाला पाणी लावलं जावा अशी, सारे उभ्या नांग्याची ती, कुणाचा नांगा खाली लवण आहे, सगळे अशी फड्या काढूनच आहे ती. डसायला लगेच तयारच आहे ती. ती साप कसा डसतो का नाही लगेचच पाय दिल्यावर तशी डसायला आहे ती. मला अजून ती बी कुणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, कशा पाय मला टेन्शन देते ती कुणांटावं. सणसूद आलाय, राखी पुणिवा आली या का का मी जाया बियाची माहेराला म्हणून ही नखरं लावले तर तुम्ही दीर भाऊजन तुमच्या मनाला पटतंय ती करावा यानो. मला जेवढं गोड वाटतंय, जेवढं सांग वाटतंय तेवढं मी सांगते या. पुन्हा म्हणाय नको बायकोला गोड वाटलं गेल्यावर, बायको ही तर दातीच खून बसली तरी बायकोचं कोण ऐकना की. हा जरा सुद्धा तुम्हाला बायका पोरांची किव दयान हाया काय बोलावा काय तुम्हाला, मला तर टुकूर हालून गेलं या. काही डोकं आता फुटायचंच बाकी राहिलंय माझं आता. काय ह्या चार महिन्यात नुसता खेळ लावलाय घरादाराचा म्हणते मी आता. एकाने की कोण असं करायचं, एकाने की कोण असं करायचं, दीर भाऊचं तुमचं चकारच चाललंय नुसतं. कुणासारखं बोलावा म्या, त्या जावासारखं बोलावा तुम्ही म्हणणार हा तिनं शिकवली, तिनं फुस घातली. आणि तुमच्यासारखं बोलावं ती म्हणते हा नवऱ्याच्याच मागं पळणार, तुला जाव कुणाची, कोण कुणाची. अगं बाया कोण कुणाचं नसतंय ग ह्या दुनियेत. मी काय म्हणते पुढची लेकरं सुद्धा नसते ते पुन्हा मोठी झाल्यावर ना, बारक्या इथवरच आपली आपली म्हणून आपण कवटाळतो. मोठी झाली का लाखात एकच असतं आई बापाच्या किवदयाचं, नाही कोण कुणाचं नसतं. नवरा बायकोच असते ती शेवटपर्यंत एकामेकाची काठी धरून चालायला. तुझ्या गत आम्हाला कुठे विसरून चालायचं. शल जाऊन झोपली आता बिचारी, अजून आठ वाजते त्या तवर जाऊन झोपली. झोपली का मोबाईल बघती कुणालाही माहिती आहे या. म्हणलं दूध तर उकळून घ्यावं इथं. दूध उकळलं, शिगडी बंद केली. ही भांड्याचा खिळगा पडलाय अजून हो का इथं पाठीवर दिसला का? ही घासावा आता का सकाळ घासावा माझं मलाच कळना. बाहेर गारवा सुटलंय मुलकाचं. आणि ही बिचारा आता झोपतय कुठं, राहतय कुठं, काय मरत तिकडे राहू द्या, वाटव का झोपना. गडी माणूस आहे, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. सांगितलेलं ऐकू वाटत नाही, स्वतःच्या पा हातानं पायावर धोंड हाणायचं म्हणजे असलेला काय बोलावा. आ कुशाल मी सकाळी म्हणलं बरं का बिचाराला, बयानो जाऊ द्या मरू द्या सगळं, आपलं आपलं या घरला, आपण इकडं खोपाट घालून राहूया, तीन दगडाची चूल मांडूया, काय तर कळना कोंडा खाऊन जगूया. हा काय मी नाही, मी म्हणत नाही की होय बाबा संपत्ती असल्यावर माणसाला पोट भरतं, पोट भराय पुरतं माणसाचा हात पाय चालतात काय तोपर्यंत माणूस कुठलंच उपाशी मरत नाही. हा ही हात आहे तर दोन, तुमचं दोन हात, चार हात, चार पाय आहेत, तिनं आपल्या आपल्या लेकरासनी घालाय बी काय आपल्या ढिलं पडतोय का आपण? आ मला मान्य आहे व्हायला राहायची तुमच्यात इच्छा नाही, असं राहिलं काय ना असं राहिलं काय, म्हणूनच म्हणती ईर्ष्यावर मग हिथंच खायचं व. आपल्याला कशी हकलते ती आपण बघायचं असतं, तुम्हाला कुठलंच सैन होत नाही. आ खोपाट घालून राहायचं ते बी सैन होणार नाही, वायलं राहायचं ते बी होणार नाही, मग एका त्यांच्या नाक कावटीचा ना मग. आ तर बसून फजिती काय बघण्यात अर्थ नाही, तर डोळ्यामोरा फजिती बघण्यात मग लय अर्थ आहे. या बघायला इथं समोर बघू फजिती बघून तुम्हाला बी हसा येईल तुमच्या भाऊजासारखं. भाऊजीला कसं आता हसा येतं या, लय हसा येतं तिला, लय गोड वाटतंय आता. कसा नांगा जिरवला, कशी फजिती उठवली, आता खावा तिकडं सरावणी धरताय काय खाताय खावा, अशी म्हणती या भाऊज इथं. तुम्हाला गोड वाटतंय तिचं बोलणं बी. अव कुचक्यावानी बोलते ती, ती म्हणते ती का नाही शालूतनं जोडा हाणते ती, तसं काम आहे तिचं. टोमण्यातनं बोलतंय दिसू बी येत नाही असलं याचं बोलणं चालणं. पण भावाना आता तरी भावाचं तुमच्या डोळं उघडलं का व? लय भाव भाव करता तुम्ही बी. बायको कशी वागते, भाव आपला गेलाय का फोन कॉन्टॅक्ट होतय ती बी सांगायला नाही, मला तरी सांगायचं नाही का भावान तुमच्या. मी फोन कर कर करते उचलायचा नाही तुम्हाला बी, मग उचलायचा फोन, मग सांगायचं मी इथं हाय तिथं हाय, नाही राहायचं कुठल्या तर मैत्र सतरा साठ तुम्हाला मैत्र हाय तरी, असं काय रस्त्यानं नाही तीच. हा राहा कामांतर कुणाच्या तिथं मी बी येते मग इथं लेकरं बाळा घेऊन, पिशवीभर कांबूर्ण घेऊन येते, त्याल मीठ काय तिथं घेऊ आपण काम करूनच, मग करू कशात तर चार भांडे घेऊन येते, खा खाऊ तकडच मग राहून. मग तुमचं भाऊजं तुमचं तोंडाला तोंड बी लागाय नको, भांड्याला भांड बी लागाय नको, काय नको. इथं आजकाल जावा जावाची भांडणं होती ती, ही माझी जावाय का दिराव डाय ठेवून आहे, दिरासोबत भांडणं करती काय बाया. टकुरा नुसतं चालायचं बंद पडलं या ह्या असल्या वागण्यानं करण्यानं. आता ही त्या बाथरूमापासून चालू आहे या, बिचारी गेली त्या बुटापाय, हा बुटापाय गेली गेली पुन्हा आली, पुन्हा मला कानातलं घ्या, मला आजीकडे जायचं. रोज वेगळं नवीन खुसपाट, रोज वेगळं नवीन खुसपाट. माणसानं काय मरायचंच बाकी राहिलं यांच्यामध्ये बी आता. हा बाथरूम बांधताना तसा आडपाया काय भिताड काय डासळती, पुन्हा काय करती. हा बुलट आणताना दगड काय घेऊन पळती लोकांच्या बुलेटवर, खोटं सांगितलं त्यांनी माझी बुलट आहे तर. नाही नाही नाही, जगणं मुश्किल करून सोडणार आहेत ही माणसं. आपण आपण बी हुशारीनं वागाय शिकायचं आता, नाहीतर हे आपल्याला काय जगू का मरू करून सोडतेली. आणि चॅप्टर पण तिथं आपला दिसतोय, साधं भोळापणा त्यांचा चॅप्टर पण आहे का नाही ती दिसून येत नाही कुणाला. शालोतनं जोडा हाणते ती.